शरद पवार निवडणुकीच्या तोंडावर दंगल घडवण्याची भाषा करतायत, फडणवीसांची उंची कमी करण्याचा प्रयत्न बावनकुळे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार यांच्याकडून महाराष्ट्रात दंगली घडवण्याची भाषा केली जात आहे आणि त्यामागील त्यांचा हेतू लक्षात येत नाही, असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. ते सोमवारी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. त्यावेळी बावनकुळे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा शरद पवार यांना लक्ष्य केलंय. निवडणुकीच्या तोंडावर दंगल घडवण्याची भाषा शरद पवार बोलत आहे, ते चांगलं नाही. जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्रातील जनता दंगलीपर्यंत जाईल अशी परिस्थिती कधी नव्हती आणि होणारही नाही. पण काही लोक समाजात तेढ निर्माण करणे अशा काही आंदोलनं निर्माण करत आहेत, ज्यामधून तेढ निर्माण होईल. समाजाला विचलित ठेवण्याचं काम काही लोक करत आहेत. राज्यात वेगवेगळी आंदोलनं तयार करून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना थांबवण्यासाठी शरद पवार यांनी पुढाकार घ्यावा. शरद पवार यांनी दंगली घडवण्याची भाषा काय केली, त्यांच्या मनात काय आहे ते मला माहीत नाही, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारने बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला काँग्रेसचे नेते गेले नाही, ते बाहेर बोलून या मुद्द्यावरून राजकारण करत आहेत. काँग्रेसने समाजात तेढ निर्माण करून, वाद निर्माण करून आरक्षणाचा प्रश्न तेवत ठेवलेला आहे, यासाठी काँग्रेस जबाबदार आहे, असा आरोपही बावनकुळे यांनी केलेला आहे. महायुतीमधील तिन्ही पक्षांचे नेते एकत्र बसून निर्णय घेतात. आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचे सरकार येईल तेव्हा हे सरकार गरीब कल्याण योजना राबवणार असल्याचा दावा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे.
शरद पवार साहेब निवडणुकीच्या राजकारणाकरता या स्तरावर तर बोलताय, हे काही चांगलं नाही आहे. महाराष्ट्राचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व शरद पवार साहेबांनी केलं आणि त्यांच्या तोंडून दंगल घडवण्याची भाषा ही काही योग्य नाही आहे. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्राची जनता ही दंगलीपर्यंत जाईल अशी स्थिती नाही, कधी होती नाही, कधी होणार नाही. पण काही लोक समाजामध्ये तेढ निर्माण करणे, असे काही आंदोलन तयार करणे ज्यातनं समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि त्यातून मग महाराष्ट्राला विचलित ठेवण्याचं काम काही लोक करतायत. शरद पवार साहेबांना विनंती आहे की असे जे लोक आहेत जाती जातीमध्ये वाद निर्माण करणारे, यामध्ये जरा त्यांनी पुढाकार घ्यावा.
राहिला प्रश्न महाराष्ट्र जाळण्याचा, महाराष्ट्र पेटवण्याचा, तर गृहमंत्री devendrafadnavis सक्षम आहेत. या महाराष्ट्रात तशी स्थिती कधीच येणार नाही. पण शरद पवार साहेबांनी दंगली घडवण्याच्या भाषा किंवा दंगली घडतील अशा भाषा की पुढच्या काळातले दंगली घडण्याचे भविष्य हे कुठल्या कारणावरनं केले आणि त्यांच्या मनात काय हे मला माहिती नाही. एकदा तुम्ही त्यांनाच विचारावं लागेल.
कुठंतरी जरांगेच्या बाबतीत अशाच पद्धतीनं होताना दिसून येत आहे. विरोधकांची भूमिका अजूनही स्पष्ट होत नाही आहे, सरकारवरच आरोप होत आहे.
विरोधी पक्षाचे खास करून काँग्रेसचे नेते हे सत्ताधारी पक्षांनी किंवा सरकारने बोललेल्या बैठकीला गेले नाही, फक्त बाहेर बोलतात, राजकारण करतात. काँग्रेस पार्टीची भूमिका कधीही सामाजिक आरक्षण योग्य पद्धतीने हाताळावं अशी नव्हतीच. वेगवेगळ्या वेळी काँग्रेस पार्टीने समाजामध्ये तेढ निर्माण करून समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाला संविधान दिलं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला सुद्धा काँग्रेस पार्टीने लोकसभेत हरवण्याचं काम केलं आणि त्यामुळे काँग्रेस पार्टी ही आरक्षण निर्माते बाबासाहेब आंबेडकर, संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेला कधीच मदत करणारी नाही. काँग्रेस पार्टी समाजामध्ये वाद निर्माण करून आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून धगधगत ठेवत आहे आणि जे काही प्रश्न या देशामध्ये आणि महाराष्ट्रात उभे झाले आहे आरक्षणासंबंधात, हे काँग्रेस पार्टीचे सरकार जबाबदार राहिले आणि काँग्रेस पार्टी जबाबदार राहिले आहे.
आमदार थोरवेंनी जे आहे ते सुनील तटकरेंना दम भरलाय.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.